Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
छत्रपती शिवाजी महाराज आणि राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांच्या प्रेरणेतून सार्वजनिक जीवनात अलवसून समाज बांधवांच्या पाठिंब्यामुळे महापालिकेत नगरसेवक होण्याची संधी मिळाली, असे प्रतिपादन नूतन मराठा समाजातील नवनिर्वाचित नगरसेवकांनी केले. सोलापूर शहरात राजमाता जिजाऊ यांचा भव्य पुतळा उभारणे तसेच जिजाऊ सृष्टी साकारण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याचे आश्वासनही त्यांनी यावेळी दिले. मराठा सेवा संघाच्या वतीने रविवार दिनांक 25 जानेवारी रोजी नवनिर्वाचित सर्व नगरसेवकांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सत्कार सोहळ्याला उत्तर देताना नगरसेवकांनी समाजाच्या विश्वासाला पात्र ठरण्याचा निर्धार व्यक्त केला. मराठा समाजासह इतर समाज घटकांनी दिलेल्या पाठिंब्यामुळेच ही यशस्वी वाटचाल शक्य झाली, असेही त्यांनी स्पष्ट केले. समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी सभागृहात काम करणार असल्याचे देखील सांगितले. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सामाजिक सलोखा जपत काम करणार असून राजमाता जिजाऊ यांच्या विचारांचा वारसा पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी जिजाऊ सृष्टीसारख्या प्रेरणादायी उपक्रमासाठी महापालिकेत ठोस भूमिका घेण्यात येईल, असे आश्वासन नगरसेवकांनी दिले. मराठा सेवा संघाच्या कार्यालयात झालेल्या कार्यक्रमात प्रारंभी जिजाऊ वंदना घेण्यात आली. त्यानंतर नूतन नगरसेवक जयकुमार माने, अमोल शिंदे, अनंत जाधव, गणेश वानकर, विनोद भोसले, प्रियदर्शन साठे, श्रद्धा पवार, मृण्मयी गवळी, ज्ञानेश्वरी देवकर, वैशाली भोपळे, कल्पना कदम, मनोरमा सपाटे, पूनम काशीद यांचा जिजाऊ यांची प्रतिमा आणि बुद्धभूषणम ग्रंथ देऊन गौरव करण्यात आला. अमोल शिंदे, गणेश वानकर, विनोद भोसले, अनंत जाधव, जयकुमार माने, कल्पना कदम यांनी विचार व्यक्त करत सत्कारास उत्तर दिले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पुणे विभागीय अध्यक्ष प्रशांत पाटील हे होते. यावेळी दत्तामुळे, उज्ज्वला साळुंखे, सदाशिव पवार, RP Patil, Prakash Nanavare, Hanumant Pawar, Navnath Chavan, Somnath Raut, Laxman Mahadik, Dinkar Deshmukh, Sachin Chavan, Govardhan Gund, Prakash Dongre, Nitin Jadhav, Hanumant Chavan, Nitin Mohite, Navnath Kadam, Ram Mane, Parshuram Pawar, Swati Pawar, Lata Dhere, Abhinjali Jadhav, Preeti Kadam आदी उपस्थित होते.